अतिशय मंगल योग आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या कळसाचा आरोहण कार्यक्रम मी आपणा शुभेच्छा देतो. आपल्या जीवनामध्ये सुख समाधान मिळावं ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. मराठवाड्यामधले सुप्रसिद्ध असे कीर्तनकार परमपूज्य दशरथ महाराज आंबोरे, परमपूज्य गजू स्वामी गरुडेश्वरकर, आमचे सहकारी मित्र जगन्नाथ सावकार चक्रावार, आमचे मित्र श्रीमान प्रकाश साबू, ज्यांनी या सुंदर मंदिराची उभारणी केली ते गणेश पाटील शेळके आणि मधुकररावजी वैद्य, माऊली महाराज, टाळकरी, मृदंगवादक आणि उपस्थित सर्व भक्तगण, मला अतिशय मनापासून आनंद आहे त्याच्या पाडव्याच्या शुभमुहूर्तावर मला या मंगल अशा कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं याचा मला मनापासून आनंद आहे. मी सर्वप्रथम श्रीमान शेळके आणि वैद्य यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की प्रपंच करत असताना देखील त्यांना रामाचं मंदिर बांधण्याचा भाव मनामध्ये आला आणि त्यांनी आपली सुंदर असं या ठिकाणी रामाचं मंदिर उभं केलं आणि त्याचा आज कळसारोहण झालं. म्हणून त्या दोघांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करू. आपण सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. माणूस संसारामध्ये एवढा गुंततो, तो ईश्वरापासून दूर जातो. संसार करत असताना त्याला धुंद असते. मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, राजकारणी माणसाला धुंद असते. तुम्हाला माहित आहे की पहिलं आमदार झालं पाहिजे, खासदार झालं पाहिजे, मंत्री झालं पाहिजे. मंत्री झालं तरी फार नाही, मुख्यमंत्री झालं पाहिजे. मन फार चंचल आहे, तुम्हाला माहित आहे, थांबत नाही. मला महाराज योग आला, धुंडा महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी. मी लहान असेल चौथी पाचवीमध्ये, तिने आपल्या कीर्तनामध्ये सांगितलं, पायी चालणाऱ्या माणसाला सायकल पाहिजे. त्याला वाटतं की सायकल मिळाल तर खूप आनंद होईल. सायकलीवर बसणाऱ्याला मोटरसायकल पाहिजे. मोटरसायकल ज्याला मिळालं त्याचं मन चार चाकी मागते आणि चार चाकीमध्ये ज्याला बसते त्यानं मर्सिडी मागते आणि ज्याला मर्सिडी मिळते त्याला हेलिकॉप्टर पाहिजे आणि हेलिकॉप्टर झाल्यानंतर स्वतःचं विमान पाहिजे. असं हे लबाड मन आहे, मी तुम्हाला सांगतो, त्याचं कधी समाधानच होत नाही. एक मिळालं की दुसरं मिळालं पाहिजे तुम्हाला. 100 एकरचा मालक असलं तरी आपल्या जवळचं 2 एकर कसं घ्यायचं ह्याची चिंता असते तुम्हाला माहित नाही. मन आहे, मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही, मी तुम्हाला सांगतो, मन आहे. पण तो हा विसरतो बिचारा, वर जाते वेळेस घेऊन जाता येत नाही. सांगा, टाटा बिर्लाला आपली जायदाद घेऊन जाता येईल का? पुण्या पंतप्रधानाला आपलं पद घेऊन वर जाता येते का? पुण्या मुख्यमंत्र्याला आपलं पद वर घेऊन जाता येते का? नाही जाता येत. पण माणूस आपला नशेमध्ये राहतो. म्हणतात जीवनामध्ये 3-4 गोष्टीची नशा असते तुम्हाला माहिती. एक तर आपल्या देशीची नशा, जे घेतात त्यांना माहीत, आपल्याला माहीत नाही, ज्यांना घेत नाहीत त्यांना माहीत नाही. दुसरं तारुण्याची नशा असते आणि दुसरी संपत्तीची नशा असते. केव्हा केव्हा मस्ती येते तुम्हाला माहीत नाही, संपत्ती झाली की मस्ती येते आणि सत्तेची मस्ती. आणि जो माणूस ज्याच्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, धनदौलत आहे, पण ज्याच्याकडे विवेक आहे, करुणा आहे, ईश्वर भक्ती आहे, अहंकार नाही, त्याच माणसाला मुक्ती आहे. आणि तुमच्याकडे इथं मुख्यमंत्र्याचं पद, हजारो एकर जमीन, हेलिकॉप्टर, चार्टर फ्लाईट जरी असलं आणि तुमच्यामध्ये जर हे नसेल तर त्याची काही किंमत नाही तुम्हाला. महाराजाचं कीर्तन ऐकल्यानंतर मी काही कीर्तनकार नाही, मी जास्त बोललो बरोबर नाही तुम्हाला सांगतो, पण एकच आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो महाराज, त्याची एक कथा आहे. माझ्यासारखंच एक होता, आमदार राहिला, खासदार राहिला, मंत्री राहिला, मुख्यमंत्र्याचा जावाई झाला, मुख्यमंत्र्याचा मेहुणा झाला, अखेरच्या यात्रेवर गेला. तुम्हाला जावंच लागतं. प्रत्येकाला ती यात्रा चुकली का नाही. जो जन्माला आलाय त्याला मृत्यू आहे. वर गेला. वर असं म्हणतात की तिथं स्वर्गामध्ये द्वारपाल राहतो, उभा राहतो. गेल्याबरोबर तो म्हणला की मला जायचं आहे, मध्ये जाऊ द्या. द्वारपाल लावलं असं नाही, तुझी यादीमध्ये नाव आहे की नाही पाहावं लागतं.
पहा म्हणलं, माझं यादीमध्ये नाव असेल म्हणलं, कारण मी आमदार राहिलेला आहे, खासदार राहिलेला आहे, मंत्री राहिलो, मुख्यमंत्र्याचा जावई आहे, माझं नाव राहतेच म्हणलं, काढा खातं म्हणलं. द्वारपालानं पाहिलं, तुम्हाला माहित नाही, एक घंटा पाहिलं तरी त्याचं काही नावच निघलं त्याच्यामध्ये. म्हणलं, बा तुझं नाव त्याच्यामध्ये नाही, असं कसं होतंय म्हणलं, माझं नाव असायला पाहिजे. द्वारपाल म्हणलं की बा तू खरा आहे, आमदार झाला, खासदार झाला, मंत्री झाला, पण एखाद्या मंदिराच्या बांधकामाला मदत केला का? एखादा भंडारा केला का? गावात कधी सत्संग केलास का? नाही हो, मला काय ते घडलं नाही म्हणलं, या गडबडीमध्ये मला ते झालं. म्हणलं जा ऑफिस म्हणलं. तर माझं म्हणणं आहे, वैद्य आणि आमच्या शेळकेनं तिकडली व्यवस्था करून ठेवली. मी तुम्हाला सांगतो, मंदिर बांधलं, खरं सांगतो, जी माणसं आयुष्यामध्ये दुसऱ्यासाठी काही प्रेम करतात, करुणा करतात, समाजासाठी करतात, आई वडिलासाठी करतात, कुटुंबासाठी करतात, त्यालाच तुम्हाला माहित नाही खरं म्हणलं तर ईश्वर भक्ती समजली. आणि रोज कीर्तन ऐकते आणि घरी जाऊन बायकोला बडवीत असेल तर त्याला ईश्वर भक्तीचा काही संबंधच नाही. मी तुम्हाला सांगतो, ईश्वर भक्तीमधून माणसाचं मन एक कोमल झालं पाहिजे, प्रेमळ झालं पाहिजे. आईचं जसं मन आहे, ईश्वर भक्ती म्हणजे काय, त्या भक्तीमधून तुमचं मन कोमल झालं पाहिजे, प्रेम करणार झालं पाहिजे, कुटुंबावर प्रेम केलं पाहिजे, समाजावर प्रेम केलं पाहिजे. तर या ईश्वर नामातून तुम्हाला हे सगळं मिळतं. म्हणून मी आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या या शुभदिनी हात जोडून विनंती करतो, मंदिर झालं, रोज संध्याकाळी मंदिरामध्ये आरती झाली पाहिजे, पूजा झाली पाहिजे. आणि हे काम आपले घरचे महिला जास्त करतात. तुम्हाला सगळ्याच्या तुमच्या पुण्याईमध्ये भक्तीची पुण्याई आपल्या घरच्या महिलांची असते. आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, ही मंडळी जास्त पूजा करते तुम्हाला माहिती. आणि त्या पूजेमध्ये तुम्हाला थोडा वाटा मिळतो. त्यांनी जी पूजा करतात ना, त्यांना 75% ना आपले 25% मिळतात. आणि आता हे जे वैद्य आणि शेळके म्हणून जे केलेत ना, त्याला लाभ जास्त का होतो? जेवढे लोक इथं मंदिरामध्ये दर्शनाला जातील ना, तुम्ही जे पूजा कराल त्यांचा लाभ शेळके आणि वैद्याला होतो, तुम्हाला माहित नाही, कारण त्यांची व्यवस्था निर्माण केली. जो व्यवस्था निर्माण करतो संध्याकाळच्या वेळेस पूजेची, त्यालाही ईश्वर प्राप्ती होते आणि त्यातून त्याचं जीवन सुखी समाधानी होतं. म्हणून मी आपल्याला मनापासून प्रार्थना करतो की जीवनामध्ये धर्माचं आचरण करा, धर्मामध्ये जे काही आचरण करणं म्हणजे काय तुम्हाला? आचरण करणं म्हणजे मनावर लगाम घालणं आहे. म्हणालो ना, चंचल मन आहे. त्या चंचल मनाला जर लगाम घालायचं असेल तर सकाळी उठा, पूजा करा, थोडीशी जे काही ज्या देवाची तुम्हाला प्रार्थना करायचं आहे त्या प्रार्थना करा, त्यातून तुमचं मन ताब्यात राहतं. नाही तर मग चंचल मन तुम्हाला माहित नाही इतकं पळतं की ते मी तर केव्हा केव्हा महाराज असं म्हणतो, धर्म म्हणजे मनाला लगाम घालणारं शास्त्र. त्याचं आचरण जर तुम्ही केलं तर ईश्वर भक्तीकडे मन वळतं, तुमचं जीवन सुखी समाधानी होतं. म्हणून आपण सर्वांनी या राम मंदिराच्या या ठिकाणी जीवनामध्ये जवळचे जे पंचक्रोशीत लोक आहेत तिथं अशी व्यवस्था करा शेळके आणि वैद्यसाहेब, की आरती झाली पाहिजे, एखादा पुजारी राहिला पाहिजे. आजकाल तुम्हाला माहित आहे मंदिर बांधणं सोपं आहे, पण पुजारीच मिळत नाही. आता आम्ही काळेश्वरचा मी अध्यक्ष आहे, तुम्हाला माहित आहे, महिना माझा तिथला खर्च 2 लाखाचा आहे. पुजाऱ्यालाही पगार आहे, झाडूवाल्यालाही पगार आहे, कोणी स्वतःहून करायला तयार नाही. क्यों साहब, तुम शुरू से पहले क्या था वहाँ पे?
हो ना.
आमचे साबू साहेब तिथले भक्त आहेत. मी वैद्य आणि आमच्या शेळकेंना विनंती करेन, इथे जे कुटुंब आहेत राहणार, 7 दिवस तुम्ही एका एका कुटुंबाला वाटून द्या. त्या घरातल्या महिला बिचारे खूप आनंदाने येतात, तुम्हाला माहित नाही, पूजा करतात, आरती करतात, एक दिवस द्या त्यांना, स्वच्छता करतात. असं जर केलं तर त्या मंदिराची शोभाही वाढते. ज्या ठिकाणी स्वच्छता आहे, तुम्ही तिरुपतीला जाता, मी जातो, 24 तास तिथं मंत्राचा गजर होतो तुम्हाला माहिती. म्हणून तिथं एकदम वातावरण जे आहे धार्मिक आहे. तसं की इथेही जे आहे ना, एखादा स्पीकर लावा, रोज संध्याकाळी सकाळी आरती झाली पाहिजे आणि आपल्या ह्या भागातल्या सर्व कुटुंबाला रामभक्तीचं यातून प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख मिळावं ही पुन्हा एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली त्याचाही मनापासून मला आनंद आहे. जय श्रीराम.